नमस्कार मित्रांनो, मी राजू बेंद्रे. मित्रांनो, व्यवसाय सुरू करण्यासाठी मिळत आहे 10 ते 15 लाख रुपये, ते पण बिना व्याजी. तर मित्रांनो, अशी कोणती योजना आहे बिनव्याजी कर्ज मिळणारी? त्या योजनेला तुम्ही अर्ज कसं करू शकता, योजनेचा लाभ कसं घ्यायचा आहे, कोणती व्यक्ती ह्या योजनेला पात्र असणार आहेत, कागदपत्रे काय लागणार आहेत, अशी सर्व माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करू. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाद्वारे राबवली जाणारी annasaheb patil loan scheme योजना, ह्या लोन योजनेच्या माध्यमातून व्यवसाय सुरू करण्यासाठी म्हणजे तुमची बंद पडलेली व्यवसाय व नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी 10 ते 15 लाख रुपये बिनव्याजी मिळणार आहे. तर ह्या योजनेचं संपूर्ण माहिती पुढे व्हिडिओमध्ये पाहू. चला मित्रांनो, annasaheb patil loan scheme qualification details पाहूया. अण्णासाहेब पाटील कर्ज योजनेसाठी कोणती व्यक्ती पात्र असणार? पात्र निकष पुढीलप्रमाणे आहेत, पाहूया. अर्जदार उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा कायमस्वरूपी रहिवासी असावा. पुरुष उमेदवाराचे वय जास्तीत जास्त 50 वर्षे असावे. महिला उमेदवाराचे वय जास्तीत जास्त 55 वर्षे असावे. पुरुष महिला उमेदवार अर्जदार हे मराठा समाजातील असावेत. त्याच्यानंतर annasaheb patil loan scheme benefits काय असणार आहेत पाहूया. तरुणांना व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा अगोदरचे व्यवसाय असेल तर तो वाढविण्यासाठी, त्याचा विस्तार करण्यासाठी 10 लाख ते 50 लाख रुपयेपर्यंत कर्ज मिळणार आहे. अर्जदाराला मिळणारे कर्ज हे मंडळाद्वारे बिनाव्याजी दिले जाणार आहे आणि अर्जावरील व्याज अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाद्वारे परतफेड केला जाणार आहे. जर उमेदवार दिलेल्या मुदतीत कर्जाची परतफेड केली किंवा मुदतीमध्ये हप्ते भरले तर व्यक्तीला कर्जावरील व्याजाची 12% रक्कम मिळणार आहे. सोबतची ही रक्कम लाभार्थी अर्जदाराच्या बँक खात्यावर दर महिन्याला जमा केली देखील जाऊ शकतो. मित्रांनो, annasaheb patil loan scheme योजनेचे लागणारे डॉक्युमेंट्स पाहूया. अधिकृत वेबसाईटवरती अर्ज करताना लागणारे हे डॉक्युमेंट्स म्हणजे अर्जदाराचे आधार कार्ड, पॅन कार्डची प्रत, वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र, वयाचा पुरावा, कास्ट सर्टिफिकेट, अर्जदाराचा फोटो, चालू मोबाईल नंबर, ईमेल ID, व्यवसायाचा अहवाल हे लागणार आहेत. त्याच्यानंतर बँकेतून लोन घेण्यासाठी लागणारे कागदपत्रे अर्जदाराचा आधार कार्ड, लाईट बिल, शिधापत्रिका, व्यवसाय सुरू करण्याची लायसन, बँक खाते स्टेटमेंट, बँकेचा सिबिल स्कोअर, व्यवसाय अहवाल, व्यवसाय प्रशिक्षण प्रमाणपत्र.
हप्ते वेळेत भरल्यावर व्याज परतविण्यासाठी लागणारी कागदपत्रे पहा. बँकेचे लोन अप्रुव्हल लेटर, बँक खात्याचे स्टेटमेंट, व्यवसाय सुरू करण्याचे लायसन, व्यवसाय अहवाल, व्यवसायाचा फोटो हे लागणार आहेत. मित्रांनो, annasaheb patil loan scheme योजनेला ऑनलाईन पद्धतीनं अर्ज कसं करायचं पहा. सुरुवातीला अण्णासाहेब पाटील अधिकृत विकास महामंडळाच्या वेबसाईटवरती म्हणजे udyog.mahaswayam.gov.in या पोर्टलला भेट द्या. साईटवर गेल्यावर तिथे तुम्हाला सर्वप्रथम तुमची नोंदणी करून घ्यायची आहे. त्यासाठी ही माहिती विचारली आहे, ती माहिती भरा आणि साईटवर लॉग इन करा. त्यानंतर होम पेजवरील अर्ज करण्यासाठी या पर्यायावरती क्लिक करा. तुमच्यासमोर एक फॉर्म ओपन होईल. तेथे तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती भरून घ्यायची आहे. सोबत जी माहिती विचारली आहे ती माहिती देखील टाकायची आहे. फॉर्ममध्ये व्यवसायाची संपूर्ण माहिती टाकणे आवश्यक आहे. सोबतची कागदपत्रे विचारले आहे ते सर्व सॉफ्ट कॉपीमध्ये अपलोड करायचे आहे. अशा रीतीने तुम्ही तुमच्या annasaheb patil loan scheme योजनेसाठी ऑनलाईन रजिस्टर पूर्ण करू शकता. अण्णासाहेब पाटील कर्ज योजनेअंतर्गत तुम्हाला कर्ज हे राष्ट्रीयकृत बँकेच्या माध्यमातून दिले जाते. जर तुम्ही अण्णासाहेब पाटील लोन स्कीमसाठी रीतसर अर्ज केला असेल तर तुम्ही कर्जासाठी पात्र असाल तर तुम्हाला बँकेत लोन मंजूर केले जाते. तर मित्रांनो, ही होती व्यवसाय सुरू करण्यासाठी 10 ते 15 लाख रुपये बिनाव्याजी कर्ज देणारी योजना. या योजनेचं ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसं करायचा, कागदपत्रे कोणते लागणार, पात्रता अटी काय आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये जाणून घेतलेला आहे. आणि जास्तीत जास्त इतर मित्रांपर्यंत, ज्या मित्राचं व्यवसाय सुरू करायचा आहे त्याच्याकडे पैसे नाहीत अशा मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.